शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आपण आपल्या मिरचीला फवारणी करीत आहोत. तर आजच्या फवारणीमध्ये आपण काय काय घेत आहोत तर हे तुम्हाला लाईव्ह मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीला बायो आर तीनशे तीन हे कीटकनाशक, त्याच्यासोबत पेगासस हे एक कीटकनाशक आणि त्याच्यासोबत लुना हे एक बुरशीनाशक, अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आजची आपली मिरची पिकाला फवारणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचे फायदे काय आहेत आणि ह्याचं प्रमाण काय, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या फवारणीमुळं काय होणार आहे, तर बायो आर तीनशे तीन, पेगासस आणि लुना ह्या फवारणीमुळे आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, लाल कोळी आणि भुरी रोग हा नियंत्रणात येणार आहे. म्हणून ही मिरची पिकासाठी एक जबरदस्त फवारणी आहे. पेगासस हे आपल्या मिरची पिकावरील पांढरी माशी, लाल कोळी, थ्रिप्स नियंत्रण करणार आहे. तसेच लुना हे आपल्या भुरी नियंत्रण करणार आहे आणि बायो आर तीनशे तीन हे सुद्धा आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे ह्याचं नियंत्रण करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये फवारण्या घ्यायच्यात. तसं तर पेगासस हे सुद्धा थ्रिप्स, पांढरी माशी, लाल कोळीसाठी आहे आणि बायोआर हे सुद्धा थ्रिप्स, पांढरी माशी ह्याच्यावरच काम करते. पण हे दोन्हीचं कॉम्बिनेशन जर करून आपण फवारणी घेतलो तर रिझल्ट आपल्याला जबरदस्त मिळत आहेत. म्हणून आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये फवारण्या घ्यायच्यात. तर इथून पुढं आपण प्रत्येक फवारणीचा व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आपल्याला दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे, तर बायो आर तीनशे तीन आपल्याला हे प्रतिपंपासाठी, आता पंपासाठी म्हणलं तर काही जणाचा पंप पंधरा लिटरचा आहे, काही जणाचा वीस लिटरचा आहे. तर लिटरचंच माप सांगितलेलं प्रत्येकाला सोपं जाईल टाकण्यासाठी. तर बायो आर तीनशे तीन प्रति लिटरला दीड एम एल, पेगासस प्रति लिटरला एक ग्राम आणि लुना प्रति लिटरला अर्धा एम एल अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जबरदस्त फवारणी आहे मिरची पिकासाठी, टॉप रिझल्ट आहेत ह्याचे. तुम्हीसुद्धा जरूर तुमच्या मिरची पिकावर एक वेळेस मारून बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.